जय. धाव धाव रे धाव ईश्वरा, धाव धाव रे धाव ईश्वरा, येऊनी मला साय वशील शिव शंकरा, येऊनी मला साय वशील शिव शंकरा. आरबनी बोरबनी देऊळ बांधिले, आरबनी बोरबनी देऊळ बांधिले, प्रभू तुमच्या नावासाठी लिंग छापिले, प्रभू तुमच्या नावासाठी लिंग छापिले. धाव धाव रे धाव ईश्वरा, धाव धाव रे धाव ईश्वरा, येऊनी मला साय वशील शिव शंकरा, येऊनी मला साय वशील शिव शंकरा. आरबनी बोरबनी देऊळ बांधिले, आरबनी बोरबनी देऊळ बांधिले, प्रभू तुमच्या नावासाठी लिंग छापिले, प्रभू तुमच्या नावासाठी लिंग छापिले. धाव धाव रे धाव ईश्वरा, धाव धाव रे धाव ईश्वरा, येऊनी मला साय वशील शिव शंकरा, येऊनी मला साय वशील शिव शंकरा. वाघाचे या सिंहासन सर्पाच्या माळा, वाघाचे या सिंहासन सर्पाच्या माळा, जटातुनी गंगा वाये वाये जुळजुळा, जटातुनी गंगा वाये वाये जुळजुळा. धाव धाव रे धाव ईश्वरा, धाव धाव रे धाव ईश्वरा, येऊनी मला साय वशील शिव शंकरा, येऊनी मला साय वशील शिव शंकरा. मागे मागे पुढे पुढे महादेव पार्वती, मागे मागे पुढे पुढे महादेव पार्वती, नंदीवरी स्वार होऊन कैलासा जाती, नंदीवरी स्वार होऊन कैलासा जाती. धाव धाव रे धाव ईश्वरा, धाव धाव रे धाव ईश्वरा, येऊनी मला साय वशील शिव शंकरा, येऊनी मला साय वशील शिव शंकरा, येऊनी मला साय वशील शिव शंकरा. भोलेनाथ भगवान की जय.
उचल उचलताना.